सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगुलंघयते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत, द्वारकेमध्ये निवासाला आहोत आणि द्वारका दशक महोत्सव 10 वर्षामध्ये द्वारकेमध्ये काय काय झालं त्याचं वर्णन उद्धवजी करतायत. प्रत्येक प्रसंग अगदी आजसुद्धा डोळ्यापुढे उभा राहतोय. खरोखरी उद्धवजी ज्यावेळेला बोलले असतील त्यावेळेला किती सुंदर वाटलं असेल. भगवान श्रीकृष्ण परमात्मासुद्धा ते ऐकण्यामध्ये रमलेले होते आणि तो प्रसंग जणू अगदी एखादा चित्रपट बघावा तसं त्यांच्या डोळ्यापुढे उभा राहत होता. रुक्मिणी मातेला हे सगळं नवीन होतं आणि रुक्मिणी मातासुद्धा त्या सगळ्याचा आनंद घेत होती. आणि आनंद घेत असताना आपण नसताना आपल्या पश्चामध्ये इथे काय काय घडलंय आणि मग त्या सगळ्या व्यक्ती इथे आहेत आता, त्यांच्या पूर्णपणे आपण उत्कटता, त्यांना पूर्णपणे भेटायची इच्छा ही तिच्या मनामध्ये अशी पूर्णपणे प्रज्वलित होत होती. आणि त्यावेळेलाच सत्यभामाचा आणि म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्यांचा विवाह, मित्रविंदाबरोबर विवाह, या सगळ्या गोष्टी कुठेतरी रुक्मिणी अशा टिप्पणी कराव्यात अशा आपल्या मनामध्ये टिपून ठेवत होती. आणि मग भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की अहो उद्धवजी, बोलबोलता 8 वर्षाचा इतिहास तुम्ही द्वारकेचा सांगितला, आता नाममात्र 2 वर्ष राहिली आहेत, त्या 2 वर्षाचं सुद्धा मला सांगा ना की या 2 वर्षामध्ये काय काय घडलं. ते देवाला म्हणतात की अहो श्रीकृष्ण परमात्मा, सगळे घडवणारे तुम्ही आहात, करता करविते तुम्ही आहात आणि तुम्ही एवढं उत्कटतेने ऐकताय त्यामुळे मला सांगायला आणखीन मजा वाटते आहे. आणि ते सांगत असताना ते सगळे प्रसंग मी अनुभवलेत याचा मला इतका अभिमानही वाटतो, तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये गर्वही वाटतो आणि तुम्ही माझे मित्र आहात आणि मला मित्रासारखे तुम्ही वागवता, तुम्ही देव आहात आणि मी सामान्य माणूस आहे. हे असताना सुद्धा आपल्या दोघांमधला भेद तुम्ही पूर्णपणे विसरून जाता. आणि ज्ञानाचं काय सांगू की ज्ञान अक्षरशः तुम्ही माझ्यावरती असं उधळत असता, म्हणजे जी ज्ञानाची उधळण तुम्ही माझ्यावरती करता त्याच्यामुळे मी अगदी खरोखरी तुमच्यासमोर मंत्रमुग्ध होऊन जातो. आणि आज मला तुम्ही एवढं ऐकताय ते बघून तर मला अगदी असं खूप महान झाल्यासारखं वाटतंय. आणि उद्धवजींनी पुढे सांगितलं की देवा, बोल बोलता द्वारकेमध्ये 8 वर्ष पार पडली आणि आपण 9व्या वर्षामध्ये द्वारकेच्या पदार्पण करत होतो आणि 9व्या वर्षामध्ये मी तुम्हाला विचारत होतो की देवा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही मला ज्ञान सगळीकडे देताय, पण ते ज्ञान मला संग्रहित करत असताना मला काहीतरी त्याच्याबरोबर उपासना पण करायला पाहिजे ना, मला काहीतरी त्याच्याबरोबर साधना पण करायला पाहिजे ना. आणि तुम्ही हसून म्हणले की अरे उपासना आणि साधनाही करायलाच पाहिजे, पण ती करत असताना त्याच्यामध्ये एकतत्व येणं खूप गरजेचं आहे, म्हणजे एकाग्रता येणं खूप गरजेचं आहे. आणि उद्धवजी, एकाग्रता करतेच साधना आहे, एकाग्रता करताच उपासना आहे. आणि ही एकाग्रता पूर्णपणे तुमची माझ्याप्रती असल्यामुळे तुम्ही समाधी अवस्थेमध्येच जाता. ज्यावेळेला तुमचा आणि माझा संवाद चालू असतो, तो संवाद होत असताना ज्यावेळेला मी तुम्हाला सांगत असतो, तुम्ही अगदी पूर्णपणे तुमचे प्राण कानामध्ये आणून ती प्रत्येक गोष्ट ऐकत असतात. तुमचे डोळे जे काही मला टिपत असतात, माझं दर्शन घेत असतात. या सगळ्या गोष्टी पूर्णपणे अनुभवल्यानंतर एक समाधी अवस्था याच्यापेक्षा काही वेगळी नसते आणि म्हणून याच्याकरता एकाग्रताही तुमची साधली गेलेली आहे. समाधी ही केव्हाही तुम्हाला साधली जाईल. उद्धवजी त्यावेळेला हसले आणि म्हणले की श्रीकृष्ण परमात्मा, मी तुम्हाला त्याच्याबरोबर ही आठवण करून देतो की तुम्ही मला म्हणलात की मी तुला एका जागेवरती घेऊन जातो आणि त्या जागेवरती जाऊन त्या गोष्टीचा तू आनंद घे. त्या जागेवरती जाऊन आपण पूर्णपणे त्या गोष्टीमध्ये एकाग्रता कशी असेल ते शिकूया. आणि एकाग्रता दाखवण्याकरता तुम्ही मला या ठिकाणी दूर प्रभास क्षेत्रातल्या जंगलामध्ये घेऊन गेले आणि प्रभास क्षेत्राच्या जंगलामध्ये इतकं किर्र जंगल होतं की अक्षरशः दुपारच्या वेळेला असताना सुद्धा ते सूर्यकिरण कुठेतरी आतमध्ये येत नव्हते. असं सगळीकडे साधारणसा प्रकाश आणि साधारणसा काळोख असा होता की फक्त तुम्हाला मी आणि मला तुम्ही दिसत होते, फक्त तुम्ही बरोबर आहात या एका विश्वासावरती मी चाललेलो होतो. आणि आपण दोघं बोलत चाललेलं असताना कुठेही मला भीती वाटत नव्हती आणि माझा पूर्णपणे प्राण माझ्या कानामध्ये एकवटला होता. आणि तो एकवटला असताना अचानकपणे तुम्ही म्हणलात की आता थोडे सावध व्हा उद्धवजी, याच्या पुढे साधकांचा पूर्णपणे परिसर चालू होईल. इथे अनेक साधक तपश्चर्येमध्ये बसलेले आहेत, आज तुमच्या निमित्ताने त्यांना सगळ्यांना दर्शन घडेल. आणि त्यावेळेला तुम्ही मला त्या किर्र जंगलामध्ये आतमध्ये घेऊन गेलात आणि आतमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथे बरेचसे साधक बसलेले होते. त्यांनी सगळ्यांनी तुम्हाला बघितल्यानंतर खूप वेगवेगळ्या रुच्या मांडल्या. त्यांना सगळ्यांना आनंद झाला, त्यांच्या जन्मोजन्मीच्या साधनेचं कल्याण झालं, ते समाधीमधनं जागृत अवस्थेत झाले. देवा मी त्यांना अगोदरसुद्धा बघितलं आहे आणि जेव्हा त्यांचं दर्शन, ज्यावेळेला तुम्ही त्यांना दर्शन दिलं, तुमचं दर्शन झाल्यानंतर सुद्धा मी त्यांना बघितलं आहे. आणि मग तो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांच्या चेहऱ्यावर आलेलं तेज आणि तुम्ही त्यांच्यावरती पूर्णपणे म्हणजे न्योछावर केलेले तुमचे आशीर्वाद, हे मी ज्यावेळेला बघितले त्यावेळेला मला खूप धन्य धन्य झाल्यासारखं वाटलं. आणि मग त्या सगळ्यांना आशीर्वाद देऊन मला असं वाटलं की आता परत फिरायचं आहे. ती जागा खूप सुंदर होती. मला वाटलं की तपश्चर्या करण्याकरता कशी जागा असावी ते तुम्ही मला दाखवत होते आणि मी त्या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेत होतो की खरंच असं कुठेतरी तपश्चर्याला बसायला पाहिजे की जिथे तुम्हाला कोणीही त्रास देणारा नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही मला सांगितलं की अरे आपला प्रवास संपलेला नाही आहे, आपल्याला आणखीन पुढे जायचं आहे. आणि आणखीन पुढे गेल्यानंतर ते अरण्य आणखीन किर्र व्हायला लागलं. आता कोणी श्वापद म्हणजे एखादा हिंस्र पशु इथे आहे की काय, तो उपासनेला बसलेला आहे का, तो साधनेला बसलेला आहे का, असा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला. आणि त्यावेळेलाच एक तुम्ही मला छोटीशी सुंदर गुफा दाखवली की ही गुफा तुम्ही उद्धवजी बघताय का, या गुफेमध्ये सुद्धा कोणीतरी माझ्याकरता बसलेला आहे. आणि मी अतिशय भारावून गेलो आणि भारावून गेल्यानंतर माझी उत्कटता निर्माण झाली की खरंच त्या गुफेमध्ये कोण बसलेलं आहे, ज्याला भेटण्याकरता, ज्याला दर्शन देण्याकरता माझा श्रीकृष्ण परमात्मा, माझा द्वारकाधीश पूर्ण द्वारका सोडून आज तिच्याकरता या वनामध्ये प्रगट झाला आहे. किती तिची उपासना महान असेल, किती तिची साधना महान असेल की त्या व्यक्तीकरता आज या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण स्वतः आलेले आहेत. स्वतः श्रीकृष्ण परमात्मा स्वतः द्वारकाधीश त्या गुफेच्या जवळ तुम्ही मला घेऊन गेलात आणि मला अलगच म्हणलात की त्या गुफेमध्ये फक्त डोकावून बघ.
मी त्या गुफेमध्ये डोकावून बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की समुद्र जसा उसळावा तसं उसळलेलं रूप मी त्या याच्यामध्ये गुफेमध्ये बघितलं आणि लक्षावधी सूर्यांचं तेज त्या ठिकाणी एकवटलेलं होतं. आणि ते बघितल्यानंतर हे कोण आहे, हे कोणी परमात्मा आहेत का, हे कोणी सुंदर इतकं कोण आहे, कुणाचं इतकं तेज आहे, हे कोणी भगवान आहेत का, हे कोणी देव आहेत का, ह्याकरता मी तुमच्याकडे याचना केली की देवा हे कोण आहे, तुम्ही मला कुणाचं दर्शन घडवताय, कोण आतमध्ये बसलेला आहे, अहो हा समुद्र आहे का, हा समुद्राचा अवतार आहे का, किंवा हा सूर्याचा अवतार आहे का, हा कोणी सूर्यपुत्र इथे आहे का. त्याच्यावर तुम्ही म्हणलात की नाही, ती सूर्यकन्या आहे. आणि सूर्यकन्या म्हणल्यानंतर तुम्ही स्वतः त्या ठिकाणी तो पूर्णपणे तिथली जी शिळा होती ती शिळा बाजूला केली आणि गुफेमध्ये ते तेजोपुंज मूर्ती आपल्याला बघायला मिळाली आणि ती साक्षात यमुना मातेची होती. आणि देवा त्यावेळेला तुम्ही तिथे पोचल्यानंतर सुद्धा त्या समाधीमध्ये तुमच्या साधनेमध्ये इतक्या गाढ गेलेल्या होत्या की त्यांना पत्तासुद्धा नव्हता की तुम्ही त्या ठिकाणी आलेला आहात. आणि तुम्ही मला तो इतिहास सांगितला की यमुना मैया आहे, जी यमुना मैया ज्या यमुनेच्या तीरावरती मी असंख्य लीला केलेल्या आहेत. या यमुनाचं जे शिवट आहे म्हणजे यमुनेच्या बाजूला जे जंगलामध्ये, त्या जंगलामध्ये मी माझं अख्खं बालपण काढलेलं आहे. माझ्या जन्माचं कोण साक्षी असेल ना तर ती यमुना माता माझी साक्षीदार आहे असं देवा तुम्ही मला सांगितलं. आणि तुम्ही मला तोही इतिहास सांगितला की जेव्हा नंदराजाला विष्णूने आशीर्वाद दिले की मी तुमच्याकडे जन्माला येईन, तुमच्या पोटी मी जन्माला येईन, आणि तेच आशीर्वाद ज्यावेळेला देवकी वसुदेवला विष्णूंनी दिले की मी तुमच्या पोटी जन्माला येईल, त्यावेळेला प्रश्न विचारणारी यमुना माता होती की तुम्ही दोघांनाही सारखा आशीर्वाद दिलाय, मग तुम्ही नक्की कोणाकडे जन्म घेणार. त्याच्यावेळेला ते म्हणले की नाही, देवकी वसुदेवकडे मी जन्माला येईन, पण जन्माला आल्या आल्या मी नंद यशोदाकडे जाईन. प्रत्यक्ष जगाला असंच वाटेल की नंद यशोदांनीच मला जन्म दिलेला आहे, परंतु देवकी वसुदेवनी मला जन्म दिला असेल. मी नंद यशोदाकडे माझं पूर्णपणे बालपण काढीन आणि पुढे माझ्या युवा अवस्थेमध्ये या चौघांबरोबर माझं आयुष्य व्यतीत करीन. मग देवा या गोष्टीचं साक्षीदार कोण, तर यमुना मैया या गोष्टीची साक्षीदार राहिली. आणि साक्षीदार राहिल्यानंतर यमुना मातेने विष्णूंना विचारलं की हे सगळं होणार असेल आणि मी साक्षीदाराची भूमिका पार पाडायची असेल तर सर्वात मोठी भूमिका इथे कोणाची आहे. त्याच्यावेळेला विष्णू म्हणले की यमुना मैया तुमची भूमिका मोठी आहे. त्यावेळेला यमुना माता म्हणली, मग देवा तुम्ही या अवतारामध्ये, तुम्ही श्रीकृष्ण अवतारामध्ये याल त्यावेळेला तुमची पट्टराणी मला बनवा. त्यावेळेला विष्णू हसले आणि म्हणले, अगं तू किती म्हातारी झाली असेल त्यावेळेला. त्यावेळेला ती म्हणली की तेज कधीच म्हातारं होत नाही आणि मी वाहत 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 तुमच्याबरोबर प्रवास करत जरी असले, युगेन युगे जरी मी असले तरी मी सूर्यकन्या आहे आणि सूर्यकन्या असल्यामुळे मी यमाची बहीण आहे, त्यामुळे मला मृत्यू लोकामध्ये मृत्यू हा विषयच नाही आहे. त्याचबरोबर चिरंजीवित्व नुसतं नाही आहे तर मी कुमारिका अवस्थेमध्येच आहे. तुम्हाला मी जेव्हा भेटेन त्यावेळेला कुमारिका अवस्थेमधनं मी प्रौढ अवस्थेमध्ये येईन, त्यावेळेला माझी उपासना पूर्ण होईल, माझी साधना पूर्ण होईल आणि त्यावेळेला तुम्ही त्या ठिकाणी या. तुम्ही जिथे असाल त्या ठिकाणी अगोदरच मी जाऊन पोचलेली असेन. तुम्ही युवा अवस्थेमध्ये तिथे याल, मी तिथे अगोदरच असेन आणि मग तुम्ही त्या ठिकाणी माझा स्वीकार कराल.
यमुना मैयाचं ते बोलणं ऐकलं, ही यमाची बहीण आहे, त्याचबरोबर ही शनी महाराजांची सुद्धा बहीण आहे, ही सूर्याची मुलगी आहे. हा सगळा इतिहास यमुना मैयाचा तुम्ही मला समजावून सांगितला आणि तो समजावून सांगत असताना तुम्ही नकळत हाक मारली, ए कालंदी उठ आता, मी आलोय तुझ्याशी विवाह करण्याकरता. आणि एक आलंदी एवढा फक्त उच्चार कानामध्ये पडल्यानंतर माझं पूर्णपणे अंग शहारलं गेलं आणि त्याच वेळेला त्या समोर म्हणजे की सूर्यकन्येचं पूर्णपणे तेजोपुंज रूप समोर आलं. ती जागृत अवस्थेमध्ये झाली आणि एक सुंदर नारी, एक सुंदर युवती अशी समोर आली, जी कुमारिका अवस्थेमधनं नुकतीच आत्ता कुठेतरी 16व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि नवयुविका बघून अक्षरशः तिला साष्टांग दंडवत घालावं, ही कुठली तरी देवी आहे का, दशमहाविद्यामधली कुठली तरी विद्या आहे का, असा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला आणि मीही त्यांचं दर्शन घेतलं. आपण तिघं समवेत द्वारकेमध्ये आलो आणि द्वारकेमध्ये तुम्ही कालंदीबरोबर विवाह केला. त्या यमुना मैयाचं, त्या बुढी मैया तिला म्हणतात, त्या बुढी मैयाचं तुम्ही कालिंदी नाव ठेवलं आणि कालिंदीचबरोबर तुम्ही त्या ठिकाणी विवाह संपन्न केला. कालंदीबरोबरचा ज्यावेळेला विवाह संपन्न झाला त्याच्या वेळेला तिचं जे तेज होतं ते तेज अप्रतिम आणि सुंदर असं होतं की सगळ्या पट्टराण्या ज्या वेळेला त्या वेळेला द्वारकेमध्ये होत्या त्या म्हणल्या की इतकं तेज आपलं असू शकत नाही आहे. कुठेतरी सत्यभामाजींना देवा असं वाटत होतं की अख्ख्या द्वारकेमध्ये सुंदर मीच आहे, परंतु त्यांच्या लक्षात आलं की नाही, ही सूर्यकन्या आहे आणि सूर्यकन्या असल्यामुळे आपल्यापेक्षा तेजोपुंज तर आहेतच, पण आपल्याबरोबर दिसायला सुद्धा सुंदर आहे. आणि या सगळ्या पट्टराणींमध्ये सर्वात जास्त साधना, सर्वात जास्त उपासना, किंबहुना तुम्हाला प्राप्त करण्याकरता सर्वात जास्त केलेलं तपोबल जर कुणाचं असेल तर देवा यमुना मैयाचं आहे. ती यमुना मैया तुमच्या बालपणाची साक्षीदार आहे, ती यमुना मैया तुमच्या तरुणपणाची साक्षीदार आहे आणि ती पट्टराणी असल्यामुळे पुढचं संपूर्ण द्वारकाधीश कृष्णाचं आयुष्यसुद्धा ती यमुना मैया साक्षीदार आहे. तुम्ही तिच्याबरोबर लग्न करून तिचा पूर्णपणे गुणगौरव केलात, तिच्या जीवनाचं सार्थक झालं आणि अखंड तिची ही जी साधना आहे, जी तपश्चर्या आहे ती चालू राहू दे, त्याच्यामध्ये कुठेही खंड पडू दे नको. मी सूर्यकन्या आहे, माझं नाव सदैव उज्ज्वल राहू दे. मी शनीची बहीण आहे, त्यामुळे ज्यावेळी जे कोणी तुमचे उपासक असतील, जे कोणी कृष्ण भक्त असतील त्यांना शनी महाराजांची कधी पीडा होणार नाही, का तर मी तुमची आता पत्नी आहे आणि ती पत्नी असल्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका की जे कोणी भक्त असेल त्या भक्तांना मी स्वतः तुमच्या भक्तांच्या वतीने शनी महाराजांना सांगेन की हे माझ्या पतीचे मित्र आहेत आणि तू यांचं पूर्णपणे आदरातिथ्य करायला पाहिजे. माझ्या पतींबद्दल, श्रीकृष्ण परमात्म्याबद्दल तू पूर्णपणे आदर ठेवायला पाहिजे आणि त्या भक्तांनासुद्धा त्रास नाही दिला पाहिजे. ही अट त्या ठिकाणी पूर्णपणे स्वतः कालिंदींनी आपल्या भावाला म्हणजे शनी महाराजांना घातली आणि शनी महाराजांनी त्या गोष्टीचा स्वीकार केला.
कालंदी म्हणजे यमुना माता हिने श्रीकृष्ण बरोबर लग्न केलं. श्रीकृष्ण परमात्म्याची ही पट्टराणी स्वरूपामध्ये ही 6वी पट्टराणी त्या ठिकाणी द्वारकेमध्ये संपन्न झाली, द्वारकेमध्ये आली. आणि त्याचबरोबर शनी महाराजसुद्धा त्यावेळेला द्वारकेमध्ये आले आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना आणि कालंदीला पूर्णपणे शुभाशीर्वाद प्राप्त केले, शुभाशीर्वाद प्राप्त करून दिले. सूर्य त्या ठिकाणी आले, सूर्याने या दोघांनाही आशीर्वाद प्राप्त करून दिले आणि या दोघांचा म्हणजे की रवी आणि शनी दोघांचे आशीर्वाद मिळाल्यानंतर द्वारकेची ताकद देवा आणखीन वाढली. आणि कृष्ण भक्तांकरता हे विशेष सांगितलं जातं की तुम्हाला शनीपासून भय नाही बरं, जर तुम्हाला साडेसाती असेल तर तुम्ही श्रीकृष्ण परमात्म्याचा ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादक्षरी मंत्राचा जप केलात तरी तुमचे सगळे कष्ट आहेत ते कष्ट निघून जातील. शनी पीडेमुळे तुमच्या आयुष्यात जे दुःख निर्माण होणार आहे त्या दुःखापासून पूर्णपणे तुमची सोडवणूक केली जाईल, असा आशीर्वाद त्या विवाहाच्या प्रसंगामध्ये सगळ्यांना शनी महाराजांनी संपन्न करून दिला. आणि तो संपन्न केलेला आशीर्वाद माझ्या लक्षामध्ये आहे. आणि बोल बोलता या विवाहामध्ये 9वं वर्ष देवा संपलं याचीही मला आठवण आहे. एवढं बोलून उद्धवजी त्या ठिकाणी थांबले. आपणही आज या ठिकाणी थांबूया. ओम साईराम.